करार करण्यात आले. सह्याद्री अतिथीगृहामध्ये मुख्यमंत्री फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राज्यातील विविध ठिकाणी उद्योग, माहिती तंत्रज्ञान, अन्न प्रक्रिया उद्योग, गोदामं, डेटा सेंटर्स आणि लॉजिस्टिक हब हे प्रकल्प उभारणीसाठी गुंतवणुकीचे सामंजस्य करार करण्यात आले. याद्वारे 47,100 जणांना रोजगार उपलब्ध होणार आहे.
आज आम्ही 1,08,599 कोटी रुपयांचे करार केलेले आहेत, यातनं 47,100 म्हणजे जवळपास 47,000 लोकांना रोजगार मिळणार आहे.
देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत नागपूर महानगर क्षेत्र विकास प्राधिकरण आणि केंद्र सरकारच्या नवरत्न दर्जाच्या दोन सार्वजनिक कंपन्यांमध्ये दोन महत्त्वपूर्ण सामंजस्य करार करण्यात आले आणि या करारांमुळे नवीन नागपूरच्या जागतिक दर्जाच्या विकासाला चालना मिळणार आहे.
710 एकरवर नवीन नागपूर प्रकल्पाचं काम होणार. 11,300 कोटी रुपयांचा निधी हुडकोकडून मंजूर. नवीन नागपूर प्रकल्पासाठी 6,500 कोटी रुपये तर आउटर रिंग रोडसाठी 4,800 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. 100.